Hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्वजण? स्वागत आहे तुमचं एका नवीन vlogमध्ये. तर मी कालच आलेली आहे घरी आणि काल होती dhulivandan आणि मला यायला खूप लेट झालं होतं, त्यामुळं आम्ही काय होळी खेळलेलीच नाही. आणि माझा छोटा भाऊ गेला होता शाळेमध्ये, तर तो येताना पूर्ण रंगून आला होता. आणि माझी छोटी बहिणीला आवडत नाही कलर वगैरे काय, म्हणून ती काय स्कूलला गेलीच नव्हती. तर बघूया आता आपण तिला कलर लावणार आहे आणि ती आपल्याकडून कलर लावून घेते किंवा नाही. वाह, लाईट पण आली, लाईट गेली होती. हां, तर ती आपल्याकडून कलर लावून घेते का काय करते मला पण नाही माहिती. आणि विषय हा झाला आहे की माझ्या छोट्या भावानं जेवढे कलर्स आणले होते तेवढे सगळे शाळेमध्ये घेऊन गेला होता खेळायला, त्यामुळे आता घरात कलरच नाही. तर आता आमच्याकडे एकच ऑप्शन राहिला आहे, तो म्हणजे गुलाल. घरात खूप सारा गुलाल आहे, तर आता आम्ही ठरवलं आहे की गुलालनं होळी खेळायची. तर बघूया आता काय काय होतं आणि काय काय नाही. तर चला, तर हे बघा, हे आहे आमच्याकडे एवढा सारा गुलाल. तर आता आम्ही ह्या गुलालनं कलर खेळणार आहे. आणि हे बघा, हे इथं कसं झोपलं आहे. ओय उठ, काय थांब, तुला लावूया अगोदर. हॅपी होली. गाईज, समोर माझा छोटा भाऊ बसलाय आणि त्यानं बहुतेक माझं बोललेलं ऐकलंय, त्यामुळं ना तो बॉटलमध्ये कलर तयार करायला लागलाय, माझ्यासाठी करतोय तो बेसिकली. तर आता त्याला जाऊन मी पण कलर लावणार आहे. एक मिनटं थांबा, मी कलर घेऊन येते आणि तो काय काय करतोय बघा. गाईज, मी कलर घेऊन आलेला आहे आणि त्याचं लक्ष नाही आहे इकडे. तर चला जाऊन लावूया आपण त्याला. आता मी माझ्या छोट्या भावाला पूर्ण रंगवलेला आहे आणि आता बारी आहे माझ्या छोट्या बहिणीची. ती जेवण करत होती म्हणून थांबलो होतो आम्ही. तर बघूया आता तिचं जेवण झालं असेल तर आपण जाऊन तिला पण कलर लावूया. आणि हे बघा कसा झालाय, ये ना इकडे. पूर्ण कलर कलर झालाय, लाल लाल झालाय पूर्ण. माझ्या छोट्या बहिणीला रंगवायची तयारी चालू आहे इथं. तो परत कलर बनवायला लागलाय. आणि हे बघा, हे इथं येऊन बसले परत. आम्ही जिथं जातोय तिथं येऊन बसायला लागले हे पण. आणि हे बघा, इकडे कलर बनवायला लागलाय हा.
गाईस, तर आता माझ्या बहिणीची बारी आहे आणि हा कलर घेतलाय. तर तिचं आता जेवण झालेलं आहे, त्या कलर लावायला चाललंय मी आणि माझं छोटं भाऊ. हॅपी? तर इकडे ना, मोबाईलचा हॉटस्पॉट पाहिजे मला. मोबाईलचा हॉटस्पॉट. तर आता आम्ही तिघांनी कलर खेळायला आहे आणि आता आम्ही चाललो आहे शेजाऱ्यांच्या घरी, दीदीच्या घरी. तर त्यांना कलर लावायला आणि त्यांना माहीत नाही आहे की मी आलेली आहे म्हणून. तर आता जाऊन, गेल्या वर्षी पण मी त्यांना असंच करून कलर लावला होता, तर आता पण चाललेलो आहे मी, माझी छोटी बहीण आणि भाऊ आहे पुढे. तर आता आम्ही चाललेलो आहे. तर बघूया चला काय होते काय नाही. आणि हा बघा, हा कलर पूर्ण कलर घेऊन चालला. तर आता आम्ही घराच्या मागं चाललोय. तर हे बघा, हे इथं पण आले. म्हणजे काय माहिती ह्याला काय काम आहे. ह्याला पण कलर खेळायचं आहे वाटतं, पण आम्ही नाही खेळू देणार ह्याला कलर. आहे दीदीच्या घरी आणि हा घेतलेला आहे मी कलर. आणि तिने घरात आहेत का नाही तर अजून हे पण नाही माहिती. आणि त्या कलरच्या नादात आम्ही बिना चप्पलचं आलो आहे, चप्पलच नाही घातली, तसंच आलो आहे. तर चला जाऊया. हा, कोणच नाही घरात. घरात कोणच नाही.
नाही का होय?
नाही विचारलं.
इकडे ये. हा? काय म्हणते? तुला कोण आहे? हा? ते आलं हो.
अजून आली नाही. होय? ते मामा इथं कुठे गेला बघ. मग आणि काय, तू कवा आल्यास?
मी काल आली.
त्या ह्याला नव्हतीच, होतीच काय नव्हतीच?
कधी? काल?
हां.
काल संध्याकाळी आले मी.
हां, ती काय आंघोळ केली हा का काय भानगड? काय तुला सगळं भिजलंच की.
ते म्हटलं दीदी कुठे गेली, तिला
नाही, हे रंग काय का काय आहे?
नाही, पाणी पडलंय पाणी.
हा.
तुम्ही गेला नाही कुठे घ्यायला?
हे बघ, मग आपल्याला बरं नसतंय, कशाला जायचं? हा.
मला वाटलं अशी म्हणून आलो की आम्ही.
नाही हो, आता 5 वाजता गेलो.
हो या.
हं. बरं.
सांगू नका तिला आम्ही आलो होतो.
नाही नाही, तिथनंच येते बघ.
कुठून?
तुमच्या वाटेनच येते बघ.
होय का? येतो नंतर. तर आम्ही गेलो होतो आत्ता दीदीला कलर लावायला म्हणून, पण ती नव्हती घरात, ती गेली होती बाहेर कुठेतरी. तर दीदी नाही सापडली, पण त्यांचा नवरा होता, तर तुम्ही जे आत्ता बघितला ते, तर त्यांना पण कलर लावला. तर बघूया आता दीदी आली लवकर तर जाईल, नाहीतर मग कॅन्सल. तर गाईज आत्ता माझी मम्मी ते रानात गेले होते, तर आत्ता आले, तर त्यांना पण कलर लावायचा प्लॅन केलेला आहे आम्ही. कलर तर आतमध्ये बनवत नाही.
मिशन वाले.
बंद कर.
तर आत्ताच आम्ही सगळ्यांनी कलर खेळला होता आणि कलर खेळून कपडे वगैरे चेंज केले आणि आता ती दिदी आली. तर आता आम्ही सगळेजण परत तिकडं चाललोय. हे बघा, मम्मी ते सगळेजण चाललोय. तर जाऊन बघूया आता काय होते काय नाही. आता परत कपडे चेंज केले, आता परत गेल्यावर तिथं रंगले तर मग परत आणि बदलावं लागणार आहे.
खूप वेळ झालं. ती दीदी माझ्या मम्मीच्या पाठीमागे कलर लावायला पळत होती. आता फायनली सापडली माझी मम्मी, कलर पण लावली. आता परत चालले तिकडे. आता कोणाला कलर लावायचं राहिलं काय माहिती.
तुझ्या आईचा फोटो काढ का?
आईचं काढलं मगाशी.
हे बघ, तुझ्या आईचा फोटो काढ. होय.
ए मम्मी या पुढं कलर.
काय त्याला?
अयो मम्मी, काय काय झालं सगळं.
पाणी नाही जरा. ना ಅಲ್ಲಿ ಬರೋಣ ನೋಡ್.
ನೋಡ್ರಿ.
ಯಾರು 3 ಸಲ ಓಡಾಡತ್ತಾರೆ ಮೈ
ಹಾ.
ಏ ನಂದು ತೆಗೀರಿ ಜರ ಇದ್ರಾಗ. ವೈನಿ ಚಾಂದ್ ನಾವಿನ್ मी काय बाई भेटल नाही बघा.
आता शेण लावून खेळता का काय रंग? एखादं माती घेतलंय, एखादं शेण घेतलंय. ए लाव.